हाय नमस्कार भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, रात्री रांगोळी घातली होती बरं का. तर भावांनो, ते काय असतं ते म्हणजे एखादा माणूस गेल्यावर त्याच्या जे रांगोळी त्याच्या लागते घालायला भावा बहिणींनो. तर आम्ही रा रात्री रा रांगोळी घातली होती. म्हणजे ते आपलं ते असतो कोण आहे गुलाल गुलाल गुलाबी गुलाल एका भांड्यावर आम्ही त्याची रांगोळी रा रांगोळी घातली होती भावा बहिणींनो. आणि माळ त्याच्यावर तिचा देवा लावला, तिचा रा रांगोळीपाशी देवा लावला होता. ह्याच्या जा झाकलं होतं प भोगलं तर ठेवलं भोगलं तर भावा बहिणींनो. आणि भावा बहिणींनो बारा वाजता ते माळ अशी म्हणजे भिंगते ना अशी बि भिंगते गरा गरा भाऊ बहिणींनो, भिंगते अशी भिंगते भिंगते गोल गोल माळ ते. भाऊ सकाळी आम्ही उठलो होतो, भावना केली आंघोळ तर गेला बघितलं त्यांनी. भाऊ बहिण त्याच्या ह्याचं एक प आहे का ना पान त्याच्यावर भाकरं पडलं होतं भाकर भावा बहिणींनो. ते मला तेव्हा भिंगले हो ना तेव्हा ते पान निघून बाक ह्याच्यावर पडलं, भाकरं पडलं होतं पान एक. भाऊ बहीण आता लय आपल्याला म्हणतात या त्याचं काय ठेवू नका, टाकून ते करा. भाऊ बनवून तेवढं आठवण आहे आजच्या आमच्या. आता फेकून द्यायचं काय ना बा भावा बहिणींनो. पण ते असे आम्हाला लोक म्हणले ते ठेवत नाही, ते टाकून देते, ते करते ते. पण भाऊ बनवून आयच्या नव्या नव्या साड्या आहेत त्या, नवं जंपर आहे तर भाऊ बनवून आईचं. आणि भाऊ बनवून ते टाकून दे त्याला मग आईचं काय तर राहिलं आठवण आम्हाला. कसं कडं नाना राहिलं भाऊ बनवून आठवण आईची. आता मस्त लक्षात येत आहे तसंच असंच होतं भावा बहिणींनो. बाबूंना अक्षरचे म्हणजे आता म्हणतात ना बाबा तसं काय नसतं, आत्मा बित्मा काय येत नाही, काय करत नाही. बाबूंना रात्री आम्ही तर बघितलं का आम्ही जरा तिथं झोपलो होतो बाहेर इथं. बाबूंना रातच्या बारा वाजता म्हणजे आय आलती. बाबूंना मी का बघितलं ना बरं का, पण आका म्हणत होते रात्री आलती. आकाच्या उशाला बसले होते भावा बहिणींनो. आणि आकाशा असं डोक्यावर असं हात फिरवला. भावा बहिणींनो आमच्या आता होते तेव्हा चांगली आमची माया करायची भावा बहिणींनो, हाती फिरवायची. बाबांना मा- माझा म्हणजे माझ्या वायसाला जेव होता बरं का, पण ते माझ्यापाशी नाही आली, आकापाशी गेली भावा बहिणी. ती ते ते डोकं हात हात तिच्या डोक्यावर फिरवला.
भाऊ बहिणींनो ते साड्या म्हणजे जसं बाप भाऊ ब जसं ते भाऊ बहिणींनो आजारी पडले होते का नाही, त्याला आम्ही तिथं त्याला घालायचो गावालाच, गावात भावा बहिणींनो घालायचो. आणि ते कार्पेट डोक्याला बांधलेलं तिच्या बाबा बनवून अशी अशीच बघा आली ती डोक्याला कार्प तिच्या, आणि ते डोक्याला करपण अंगावर गावात भावा बहिणींनो तो भाऊ बहिण आयला गावात काढून साडं सकट नाही आयला नेसवली भावा बहिणीनं. त्या ह्याच्यावर त्याला साडी बांधली, म्हणजे आपली साडी त्याला नेसवली ते का नाही ते गावांवर साडी त्याला नसवली भावा बहिणींनो. मग साड्या साड्या त्याला घालून मग लुगडे आणले होते ते अंगावर तिच्या अंगावर टाकले भावा बहिणींनो. अंगावर टाकून त्याला बांधली आणि तिकडं नेली भाऊ बहिणींनो. भाऊ बहीण असा मस्त असा राडा तुम्हाला दिस- दिसतोय. आता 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 राडा आहे घरात भाऊ बहिणींनो, असं कुठे बी तिचे भांड पडलं ते या. आता भावानं ते आता ते असते का ना भावा बहिणींनो, समजा हिनं नेट तिनं ठेवलं असतं भावा बहिणीनं, समजा नेट तिनं ठेवलं असतं, म्हणलं असतं बाबा माझं कुठे काही पडलंय झालं. पण भावा बहिणीनं आता लक्ष कोण द्याय नाही. तर मस्त मी बी मला भाऊ भाऊ मला का अजून कधी वय नाही बघा. माझ्या डोक्याचं एकच बाबा आहे भावा बहिणीनं. आता आपलं कसं व्हायचंय, आपल्या आई जर आपल्याला सो सो- सोडून निघून गेली दे देवाघरी. भाऊ बहिणीनं ते आता ते माघारी माघारी यासाठी नाही गेलेली, आता ते म्हणजे गेले म्हणजे ते समजा जगातनं गेले भावा बहिणीनं, आयुष्यातनं उठली भावा बहिणीनं, आयुष्यातनं गेली निघून. आता भावा बहिणीनं आता भावांना वर्षभर कपडा चोपडा काय घ्यायचा ना भावा बहिणीनं, एक वर्षभर आता. बाबा चप्पल चप्पल तरी ते चप्पल तुटली या तर पण चप्पल बघा मी घालतो बाप घालतो बघा अजून भावा बहिणीनं. एक वर्ष वस्तूवर राहायचं आयला वस्तू वस्तूवर आपल्याला म्हणजे कसं करणार घ्यायचं बघा आपल्याला, कपडा नाही चपला नाही काय नाही काय नाही.
बाबून मला इतकी आईची आठवण तरी येते का नाही. बाबांना एखाद्या बसतोया, एखाद्या बसतोय कोपऱ्यात आणि जरा जरा डोळ्यातनं पाणी येते भावा बहिणींनो. आणि दुसरं काय नाही, आईची आठवण हो. आई ते बोललेली चाललेले भावा बहिणींनो आई आव्या म्हणजे भावा बहिणींनो आईचं काय ऐकत नव्हतं. मला आई म्हणायची आई तर होते होते का ना आजारी बाबा भावा बहिणींनो. माय मला म्हणायची ये बाळा इकडं माझ्या पाहिजे बस. भाऊ आयला मी टाईम अजिबात म्हणजे आयला मी टाईम काय झालंच नाही माझ्याकडं. आयला टाईम मी नव्हता दिला. आता भाऊन आता कळतंय आई नसलं वाट होतं ती काय होतं कसं होतं ते. बाबा सकाळी चहा प्यायलेलो, अजून चहावरच आहे बघा. अजून काय सकट नाही पोटात. मला कसं फोन आलता उद्यापासून म्हणला काम चालू करायचं येतो काय. तर आता म्हणलं भाऊ येतो तर समजा झालंय. आता म्हणलं येतोय घरी तरी बसल्या बसल्या काय तर करायचं आहे. बाबा आता नुसतं जरी जरी बसला का नाही घरी तरी बी आईची आठवण येणार आहे. आणि बाबा नाही तर ह्याच्या वाचला का नाही काय मला बी मला तर म्हणजे आपलं दिवस कसं जातो काय आपलं कळत नाही बाबा बहिणीनं. आता असलो का नाही कामात आपण काय समजत नाही दिवस गेलेला. सारखा भावा बहिण सारखं आयला आत न्यायची बाहेर आणायची. एका ह्याच्यात भावा बहिणीनं पातेल्यामध्ये गरम पाणी करायचं, आयला द्यायचं, तोंड धुवायला करायचं. भाऊ बहीण अजून आई जगायला पाहिजे होती भाऊ बहिणीनं. अजून एक एक तर वर्ष तरी एक वर्ष तरी अजून आई जगायला पाहिजे होती. पण काय ना भावा बहिणीनं ते म्हणतात ना देव देवच माणसं घडवतो आणि देवच माणसं घेऊन जातो.
भाऊ बहिणींनो, आम्हाला वाटतं बाबा आई यावी आमची पैसे, आम्हाला बोलावी चालावी, हे करावे, पण काय नाही भाऊ बहिणींनो. आम्हाला अशी मी तर म्हणतो भाऊ आम्हाला अशी पुढं समोर समोर आम्हाला आमची दिसायला पाहिजे. मग असं वाटतं मा मला तर भावा बहिणींनो. पण ती काय काय सकट नाही. भाऊ भाऊ बहिणींनो राहते चिमणी हे तर कधी येत नाही. मला तो का तो का बोलाय बाहेर बोलायला लाईटीचं बोल तुझं तो का बोलावला राहते. चिमणी आली बसली. तर आता आपल्याला काय मग माहिती आहे ना ब ते काय होतं भावा बहिणींना. पण चिमणी होती आली बसली तिथे येतं कारण चिमणी इथं येत नव्हती. इथं आली बसली आणि गेली उडून राहते. पण ते काय झालं भावा बहिणी रांगोळीचं रांगोळी काढलेली. सकाळ बघितलं तर ते भाऊ बहिणीनं छोटं छो छोटं छोटं त्याच्यावरती वाटलं होतं पाऊल पाऊल भाऊ बहिणीनं एक एक मागं आणि एक पाय पुढं एक पाय मागं असं त्यात भाऊ बहिणीनं त्याचं पाऊल याच्यावर रांगोळी उमटलं होतं. एवढंच होतं बारकं बारकंसं. तर कुठल्या ज्या ह्याला यातला घातला देवाने ज्या ज्याला मला आता ते दे दे ह्याला माहिती देवालाच माहिती भाऊ बहिणींनो. मी तर म्हणतो भाऊ बहीण आहे माझ्या हो म्हणजे आय माझ्या ह्याला म्हणतोय पोटाला या पाहिजे आई. भाऊ बहिणींनो समजा स्वप्न ते स्वप्न तिला स्वप्न लय होतं पण काय नाही भाऊ बहिणीनं त्याचं स्वप्न काय सकट झालं बघा पूर्ण. बाबा बहीण आम्ही तिला सावडायचं त्याला गेलतो आम्ही. आणि आपला ते त्याचा ते विसावा असतो विसावा तिथे ते नैवेद्य ठेवला होता. आणि बा भाऊ बनवून आम्ही त्यातून तिथून त्यातनं थोडं आम्ही पुढं गेलो. त्या त्याचं त्या ना शमशान घाट म्हणजे मग स्मशानभूमी तिथं इथं वाड्यात आमच्या इथं तिथं आम्ही थोडं पुढं गेलो. लगेच आला लगेच आला खाली कावळा आणि लाडून ते गुडशा गुडशा बाबा आयला लय आवडायची भाऊ बहिणीनं. गुडशावर लाडू त्यांना घेऊन गेला. आता बा भाऊ बहिणीनं ते लाडू हे गुडशाव भाऊनं ते आता पाळलंय भाऊ बहिणीनं गुडशाव लाडू.
मी तर म्हणतो भाऊ बहिणींनो, अजून किती अजून जरा जगायला अजून किती आई पाहिजे होती भाऊ बहिणींनो. पण काय नाही, तिचं आयुष्य तेवढं तिचं आयुष्य तेवढं होतं बघा लिहिलेलं नशिबात. काय आता बाबा आपण कधी रडलो पडलो तर काय ते काय माघार यायची का आता? तर देवाने तिला नेलं म्हणलं ते काय माघार येणार नाही, काहीच नाही. आपण आता आपण तरी कुठवर आपण रडणार आहे भावा बहिणींनो? कधी ना कधी तिथं आपल्याला समजा ते डोक्यातनं काढावं लागेल डोक्यातनं भावा बहिणींनो. समजा आम्हाला ते डोक्यातनं काढायचं. काय भावा बहिणींनो, आपलं काम मस्तपैकी जायचं कामाला, काम करायचं आणि आपलं आठच्या सात नऊच्या आधी आपलं यायचं घरी भाऊ बहिणींनो. आता एवढंच. त्याचा भाऊ बहिणींनो थोडं काय तरी म्हणजे खातून थोडं पडतो भावानं, डोकं दुखतंय लय.